पावसाने अकोल्यात एक दुर्दैवी घटना घडवली आहे. शहरातील जुना शहर संकुलातील सोनटाके प्लॉटमध्ये वीज प्रवाहामुळे झालेल्या एका अपघातात तरुणाचा मृत्यू झाला आहे, तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
अकोला शहरातील जुना शहर परिसरात शुक्रवारी मुसळधार पाऊस सुरू होता. सायंकाळी कामावरून परत येत असलेल्या दोन तरुणांना अचानक वीज प्रवाहाचा धक्का बसला. हा अपघात इतका भीषण होता की सय्यद राजा नावाचा तरुणाचा जागीच मृत्यू झाला. सोबत असलेला त्याचा मित्र अस्लम गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी या दुर्घटनेसाठी महावितरणच्या निष्काळजीपणाला जबाबदार धरले आहे. पावसामुळे रस्त्यावर वीज प्रवाह उतरल्याने ही घटना घडल्याचे त्यांचे म्हणणे आहे. या घटनेनंतर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला. नागरिकांनी प्रशासनावर तीव्र रोष व्यक्त केला आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार साजिद खान पठाण यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. या घटनेमुळे पावसाळ्यातील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
मैं अब्दुल फारूक अब्दुल खालिद, सामाजिक कार्यकर्ता, प्रभाग नंबर 17 के अंदर 10-10 मिनट में लाइन बंद कर दिया जाती थी, बरसात आती थी। तो आज बरसात पत्थर के जैसी चालू हुई, ये बच्चे पैदल घरों को लौट रहे थे काम पे से। काम पे से लौटने के बाद में नहीं खंबे से करंट पूरे रोड के अंदर स्टार्ट हो चुका था और पूरे गली में करंट था। पानी के अंदर ये दो बच्चे को करंट ने पकड़ लिया, जिसमें से एक की डेथ हो चुकी है, राजा की, राजा नाम है उसका, और एक बच्चा भी असलम नाम का मेन हॉस्पिटल के अंदर अभी एडमिट है, सीरियस है बहुत, उसको 24 घंटे का टाइम डॉक्टरों ने दिए।
कौन से परिसर की घटना है?
ये प्रभाग नंबर 17 सोनटक्के फलाट। हमारी ये मांग है कि एमएसईबी वालों के ऊपर गुना दाखिल होए और ये बच्चे राजेश करंट से मरे हैं, इनको मुआवजा मिले और कड़ी से कड़ी कार्रवाई एमएसईबी ऑफिस के ऊपर हो कि तो उस एरिया का घटना ये है कि ये 10-10 मिनट में लाइन बंद करते बरसात आने से पहले। अब बरसात ही तो लाइन बंद नहीं करे इन्होंने आज।
पावसाच्या काळात अशा घटनांमुळे नागरिकांची सुरक्षा धोक्यात येत आहे. महावितरण आणि प्रशासनाने तात्काळ पावले उचलून अशा दुर्घटना टाळण्याकरिता उपाययोजना करणे गरजेचे आहे.